आज काय करूयात, थोडं Helping Verbs मधला पुढचा भाग बघायचा आपल्याला. या अगोदर आपण काय बघितलंय? त्याच्या अगोदर, त्याच्यानंतर, बर. तर मग आज आपल्याला हॅव बघायचं आहे का हॅड बघायचं आहे? बर, तर मग कॅन म्हणजे काय? एखादं वाक्य. कॅनच्या नंतर एखादं वाक्य शूडचं. पाहिजेत, है ना? म्हणजे तुम्हाला जे काही करायचं असेल, म्हणजे फ्युचरमधला आहे तो, असं करायला पाहिजे, तसं पाहिजे, त्यावेळेस पाहिजेचा वापर तो येतो याच्यामध्ये. शूडचा वापर करायला लागतो, है ना? त्यानंतर will. विलला अजून न किंवा नार त्याचा वापर होतो, आहे ना? न आणि नार म्हणजे शिकवेन, करेन, है ना? जाणार, येणार, बसणार, मी खाणार, <clears throat> मी त्याला पैसे देईन. न न किंवा नार असा होतो. त्याच्यानंतर हॅव. मुलीकडचा आवाज येतो, मी शूटिंग मुलांकडची घ्यायला लागलो. चालेल. मग हॅव येतं, मग हॅवचं काय अर्थ होतो? म्हणजे हॅवचा अर्थ ल ला, ल ला आणि आहे, असणे ह्या अर्थानं. जसं की एखादं उदाहरण, I have a pen, आहे ना? अजून काय तुमचं? बर, अजून काही वाक्य? I have decide. हां, बरोबर, I have decided. तर आज आपण यानंतर काय बघणार आहे? हॅड. हे हॅवच्या नंतर हॅड येत आहे. चला मग आपल्याला सुरुवात करायची हॅडची. जसं की मग आता is, is म्हणजे आहे. मग इजचा आहे म्हटल्यानंतर आहे म्हणजे वर्तमानात झालं, है ना? वर्तमान म्हणजे चालू काळ ना, प्रेझेंट टेन्स. Is म्हणजे आहे. मग आता सध्या मी शिकवत आहे. आता मी असं म्हणेल की थोड्या वेळापूर्वी तुम्ही मला काही प्रश्न, मी तुम्हाला प्रश्न केले, तुम्ही मला उत्तरं दिली, है ना? देऊन झाले, ते कोणत्या काळात गेलं?
बरोबर आहे? ते भूतकाळात गेलं. मग आता इजला आहे म्हणतात वर्तमान काळात, तर मग भूतकाळात इजला काय म्हणता येईल?
वॉज.
वॉज म्हणता येईल. बरोबर आहे, वॉज म्हणता येईल. तसंच या ठिकाणी जे हॅड हे जे काही हेल्पिंग वर्ब म्हणजे काय आपलं सहाय्यकारी क्रियापद आहे, सहाय्यकारी क्रियापद, बरोबर आहे? क्रियापद यालाच काय म्हणतो तुम्ही? HP. यालाच म्हणायचं HP म्हणजे हेल्पिंग वर्ब, बरोबर? ठीक आहे. HELPING verb. ठीक आहे. अनेक असल्या कारणाने एस हेल्पिंग वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापदाची व्याख्याही सांगितलेली की मुख्य
जो सहाय्य करणारा शब्द असतो त्याला
आहे. सहाय्यकारी क्रियापद असे. ओके. मग हे सगळे सहाय्यकारी क्रियापदच बघितले आपण, can, should, was, have, will. आता हॅड पण बघतोय आपण. ठीक आहे. तर मग जसं तुम्हाला मी सांगितलं की इजचा भूतकाळ वॉज होतो, त्याच प्रकारे या ठिकाणी हॅव जे बघितलं होतं आपण बघितलं होतं हॅव. कुठे तुम्ही हॅव सांगितलं का? हा, हॅव ल ला ला आहे, आहे असे, बरोबर आहे. आहे इज म्हणजे काय म्हटलं आपण? आहे. हॅवला पण काय म्हटलं आपण? आहे. साधं आहे. हॅवचं आहे समजू का वर्तमानात झालं असं गृहीत धरा, तर मग हॅवचं आपल्याला भूतकाळात घ्यायचंय, मग काय घ्यावं लागेल? हॅड. म्हणजे हॅड हे भूतकाळाचं रूप आहे. भूतकाळात म्हणजे होऊन गेलेलं रूप आहे. बघा, आता होऊन गेलेलं रूप मी काय घेतलंय? हॅडला काय घेतलं? ल ला ली आहे किंवा ता. म्हणजे ता म्हणजे मला काय म्हणायचंय? होता, खाल्ला होता, गेला होता, पास झाला होता, बसला होता, उठला होता. ठीक आहे. He had eat, he had seen, he had gone. ठीक आहे. म्हणजे भूतकाळ झाला. भूतकाळ झाला म्हणजेच काय झालं? या ठिकाणी तुम्हाला काल परदेशी काय म्हणलो होतं? काय लागते? हा, ईडी लागते, ईडी है ना? ईडी लागला.
तुम्हाला ईडीचा अर्थ अजून काही दिवसानंतर मोठं झालं कळल, मग ईडी लागला, सरकारमध्ये चालू आहे सध्या. ओके, मग भूतकाळाचाच अर्थ असा आहे की क्रियापदाला जेव्हा वाक्यात जे क्रियापद येत असतं त्या क्रियापदाच्या शेवटी ज्यावेळेस ईडी लागतो ते भूतकाळात जातं. ठीक आहे. आता हे have, had, sir तुम्ही म्हणसाल मग आता हॅवला हॅडला कुठे ईडी लागला? याला ईडी न लागण्यामागचं कारण त्याचं नाव काय आहे या सर्वांचं? क्रियापद. हे म्हणजे क्रियापदाला सहाय्य करणारे असल्या कारण त्याला लागत नाहीये. मूळ क्रियापदाला ईडी हा लागत असतो, ते आपण या ठिकाणी वाक्यामध्ये बघणारच आहोत. आता क्रियापद म्हणजे काय हेही तुम्हाला माहिती आहे. क्रियापद म्हणजे ज्याचे किंवा ज्याला भूतकाळ होतो किंवा ज्याला काय लागते? ईडी लागते, त्याला भूतकाळ असं म्हणतात. ठीक आहे, चला मग या ठिकाणी मागच्या दोन तीन पाठामध्ये आपण पहिल्या पाठात बघितलं होतं डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे विधानार्थी वाक्य. तर विधानार्थी वाक्य म्हणजे काय तुम्हाला सांगितलंय. आपण सर्वसामान्य म्हणजे दैनंदिन जीवनात जेवढं काही जे बोलत असतो ते विधान करत असतो. बोलले म्हणजे विधान केलं. अरे काय विधान करतोस तू, शुद्ध भाषेत बोलायचं झालं. अरे आपण काय, ए काय बोलायलास, ए काय बोलतो तू, आणि शुद्ध भाषेत असे विधान करायचे नसतात, असं बोलायचं नसतं. विधान म्हणजे सर्वसामान्यपणे आपण जेही बोलतो त्या बोलण्याला विधान म्हटलं जातं. प्रश्नार्थी म्हणजे इंटरागेटिव्ह, इंटरागेटिव्ह सेंटेन्सेस. काय करतोस, कुठे चाललास, खाणार आहेस का, बसणार आहेस का, are you coming, are you going, are you sitting वगैरे वगैरे, असे जे काही प्रश्न करूया त्याला म्हणायचं इंटरागेटिव्ह सेंटेन्सेस. त्यानंतर आपण बघितलं इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस, आज्ञार्थी वाक्य. Sit down, stand up, go there, come here, इकडे ये, तिकडे जा, बस, उठ, हे कर, ते कर, हे जे काही आपण बोलूया या सगळ्या बोलण्याला आपल्याला म्हणायचंय इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस, म्हणजेच प्रश्नार्थी वाक्य. त्यानंतर उद्गार आहे का? तुम्ही सर्वजण उद्गार बघता, रडायला लागलं तर म्हणतच ना तुम्ही उद्गार, लय वाईट, अरे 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 बापरे, अगो माय वगैरे वगैरे. हे सगळे हे उद्गार आहे, या फिलिंग्स आहे, भावना आहेत ज्या आनंददायक. खूप खळखळून हसणं हे सुद्धा एक प्रकारचं भावना व्यक्त करणं झाली, आनंदाची भावना. रडणं ही दुःखाची भावना, भावना आहे व्यक्त करणे दोन प्रकारे. ती या ठिकाणी जे आहे तर ती एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस मध्ये या ठिकाणी आपलं बघायला भेटते, आपण बघितलंय. त्यानंतर आपण कॅन बघितलं, शुड बघितलं, विल बघितलं आणि हॅव बघितलं.
ओके, त्यानंतर आता आपलं बघायचंय की हॅड हे भूतकाळाचं जे रूप आहे सहाय्यकारी क्रियापदामध्ये, त्यातले आपण काही वाक्य आपल्या या ठिकाणी आता समजून घ्यायचे. बघ, काय म्हटलंय की मी एक क्लास लावला होता. मी तुम्हाला काय म्हटलं? होता. जसं मी तुम्हाला म्हटलं is, is आहे आहे, याच भूतकाळ काय आहे? वाज आहे, म्हणजे होता आहे. जसं की तुम्हाला मी म्हटलं होतं की हॅव आहे, हॅवचं काय आहे? हॅवचं आहे आहे, तर HAD हॅडचं होता, होता, ता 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 लिहिलंय, ता लिहिलेला आहे. ओके, तर या ठिकाणी हॅवला आपण आहे म्हणू, तर हॅडला होता असं म्हणून भूतकाळातलं रूपातलं. याला आपण सामान्यपणे वर्तमानमध्ये घेऊयात आणि याला भूतकाळामध्ये. मग या ठिकाणी ता घेतलंय, ठीक आहे, म्हणजे मी एक क्लास लावला होता. मग या ठिकाणी हॅड घेतलंय, होत्याला हॅड आहे आणि या ठिकाणी क्रियापदाला काय लागतंय? क्रियापदाला लागतंय ईडी. लक्षात ठेवा. I had joined a class. लक्षात ठेवा, म्हणजे हॅड का घेतलं? होता, होऊन गेलेला आहे. तुम्हाला विचारलं का तू शाळेत गेला होता का? हो सर, मी शाळेत गेलो होतो. तू म्हणजे तू हे काम केलं होतं का? होऊन गेलेलं जे आहे ना, भूतकाळातलं जे आहे ना, त्यासाठी आपण वापरणार आहे हॅड. होऊन गेलेले जे आणि जे काम आहे, जे हातात वर्क्स आहे, जे आपण होतं. जसं की या ठिकाणी काय केलं होतं? जॉईन केलं होतं, म्हणजे तिथे गेला होता का? जॉईन म्हणजे जोडणे पण होतं, परंतु मग मी ते क्लास लावला बी होता, असं या अर्थाने वापरलं जातं. मग I had joined a class. Okay, त्याच्यानंतर क्लास सुरू झाला. इथं झाला, इथं लावला, म्हणजे लावला म्हणजे जॉईन्ड झाला. जसं की इथं झालाय, झालाय म्हणजे काय झालं? ईडी लागलं, स्टार्टेड झालं. स्टार्ट म्हणजे सुरुवात, परंतु स्टार्टेड सुरुवात झालेली, होऊन गेलेली. आणि हॅड झालं म्हटल्यावर तिथे क्रिया होऊनच गेलेली आहे. ठीक आहे, हॅड झालं कारण हॅड हे होतासाठी आहे, क्रिया होऊन गेल्यासाठी. हॅड हे स्टार्टेड, ईडी हे भूतकाळासाठी वापरत असतो. म्हणजे हॅड घेतलं म्हणजे क्रियापदाला काय लागलं पाहिजे? ईडी लागलं पाहिजे. ठीक आहे, मग या ठिकाणी क्लास सुरू झाला होता, The class had started. त्यानंतर काय? शाळा सुटली होती. सुटली सुटत आहे का? सुटली होती. ली. लल्ला ली. लल्ला ली. सुटली होती. ठीक, फिनिश्ड झाली. सुरू झाली, स्टार्ट. संपली, फिनिश. जेवण स्टार्ट करा, केलं. जेवण फिनिश करा. जेवण फिनिश करा म्हणजे जेवण संपवा किंवा मग तुमचं जेवण करून झालं, या अर्थाने ते इंग्रजीमध्ये वापरल्या जाते. जसे की इंग्रजी फार विचित्र भाषा. आपण आपल्या मराठीमध्ये आईला, बापाला तुम्ही असं म्हणताय, "ए बापा, तू कुठे चालला रे?" म्हणता का असं तुम्ही? काकाला, "ए काका, तू कुठे चालला रे?" म्हणजे उग्रट वाटते. परंतु इंग्रजीमध्ये हेच जर विचारत असलं, "Where are you going, father?" You म्हणजे काय? बरोबर आहे? तूच ना. म्हणजे इंग्रजी फार डेंजर आहे. इंग्रजी सभ्य आहे, मराठीमध्ये उग्रट. मराठीत आपण ते म्हणू शकत नाही. ओके, तर शाळा सुटली होती. आता आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये यू म्हणजे तूच होतंय, परंतु आपण काय केलं, आपल्या आदरार्थी परंपरा असल्या कारणाने तू किंवा तुम्ही, पुढे आपण लावले तुम्ही. म्हणजे बापाने तुम्ही घ्या किंवा तू घ्या, काही घेणं देणं नाही. मग बापाने समजून घ्यायचं, यानं तुम्हीच म्हटलेले, पप्पा तुम्ही कुठे चालला? पप्पाने समजायचं नाही, पप्पा तू कुठं चालला म्हणून. हे आपल्या भारतीय परंपरेचं आहे. ओके, चला, त्यानंतर पुढचं आहे, पाऊस थांबला होता. थांबला, ओके, होता, थांबला, स्टॉप, होता, हॅड, बरोबर आहे. पाऊस, rain. Okay, the rain had stopped. त्यानंतर आहे, ट्रेन पोहोचली होती. ली, पोहोचली. ठीक आहे. अराइव्ड, अराइव्ह म्हणजे पोहोचणे, अराइव्ड म्हणजे पोहोचले, ED लागले. ठीक आहे. ट्रेन पोहोचली होती. होती म्हणजे या ठिकाणी हॅड. ट्रेन पोहोचली होती म्हणजे train had arrived. त्यानंतर आहे, विमान जमिनीवर आले होते. ठीक आहे. विमान जमिनीवर आले होते. आले, ले, होऊन गेलं, आले.
येऊ लागलेत का? नाही. आले, केले, गेले, बसले, उठले, पळाले, चालले वगैरे वगैरे. आणि होते हॅड लँडेड. तिथं लँड होणं जमिनीवर, ठीक आहे, जमिनीवर. विमानासाठी लँडच म्हणतात. रिचड म्हणू नये किंवा अराइव्ड म्हणू नये. ठीक आहे, अराइव्ड म्हणू या, रिचड म्हणू शकत नाही. रीच म्हणजे पोहोचणे, माणसासाठी पोहोचतो. तुमची गाडी कुठपर्यंत पोहोचली. विमानाला लँडेड म्हणावं लागतं, कारण विमान हे जमिनीवर चालतंय का विमानात आकाशात चालतंय? आकाशात चालतं, म्हणून ते उतरतं कशावरती? जमिनीवर. त्यामुळे म्हणलं जातं जमिनीला काय म्हणतात? लँड. LAND, land म्हणजे जमीन, म्हणून ते लँडेड झालं. लक्षात आलं? प्रकारे हीच वाक्य जे आहेत पुन्हा आपल्या मागच्या याच्याप्रमाणे काय करायचे? याच्यात तुम्ही लगेच घ्यायचे आय, हा, I, we, he, she, it आणि दे आणि यू यामध्ये बसवायचे आणि लिहायचं. तुम्ही असं कसं असेल, कसं घ्यायचं? Your plane had landed, बरोबर आहे. मग तुम्ही कसं म्हणणार, तुझं विमान जमिनीवरती लँड झालं का, उतरलं का? बरोबर आहे का? त्याचं मराठीमध्ये जे आहे तर उच्चारही लिहून ठेवायचं. ओके, समजतंय? समजून एकदा लिहून.